ते प्रदेशाध्यक्षांच्या इथं मला स्वतःला त्यांनी जेवायला बोलवलं होतं. मी गेलतो. अचानकपणे त्यावेळेस धनंजय मुंडे साहेब तिथं आले.
सुरेश धस पार गोंधळून गेल्याचं चित्र आहे. धस यांचं पितळ आता उघडं पडलं की काय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृण हत्या झाली. पोलीस यंत्रणा, जिल्हा प्रशासन जणू आरोपींची तळी उचलत होती. त्यावेळी जन आक्रोश झाला. अनेक नेत्यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. त्यात भाजपचे आमदार सुरेश धस हे हिरारीनं समोर आले. त्यांनी आका आकाचे आका असे काहूर माजवले. त्यातून त्यांनी वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर प्रखर टीका केली. खंडणी, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, घोटाळ्यासाठी त्यांच्यावर आरोपांची राळ उडवून दिली. त्यांनी दोन महिने संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा किल्ला लढवला. पण अचानक त्यांनी धनुभाऊंच्या मांडीला मांडी लावून जेवणावर ताव मारल्याची आतील गोटातील बातमी फुटल्यानं ते अडचणीत सापडलेत. या डिनर डिप्लोमसी मागे नेमकं कोण होतं याची चर्चा आता रंगली आहे. हा धनुभाऊंचा खुशकीचा मार्ग कोणी तयार केला आणि धस नेमके कसे अडचणीत सापडले याची चर्चा रंगली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी जेवणासाठी सुरेश धस आणि धनंजय मुंडे या दोघांना बोलावण्यात आलं. या दोघांमध्ये चार तास चर्चा झाल्याचा दावा करण्यात येतोय. या भेटीनंतर आता धसांवर चौफेर टीका होतीये. या भेटीविषयी बावनकुळे यांनी बाजू मांडताना म्हटलं, सुरेश धस यांनी काही मुद्दे मांडले, ते सरकारकडे मांडले. आरोपींना सजा होत नाही त्यांची भावना आहे. सर्व आरोपींना फाशीपर्यंत नेणं ही भूमिका त्यांनी मांडली आहे. या भूमिकेच्या पाठीशी पक्ष उभा आहे. पण हे करत असताना महायुतीतील नेते आहेत, त्यांच्यासोबत व्यक्तिगत वाद नको, मतभेद जरूर असावेत, मनभेद नसावेत असं बावनकुळे म्हणाले. तर तिथे धस यांची मात्र कोंडी झाली आहे. सारवासारव करण्यासाठी त्यांना तीन तीन वेळा पत्रकार परिषद घेण्याची नामुष्की ओढवली आहे. दोघांना एकाच ठिकाणी बोलावण्यात आलं असलं तरी आपल्याला मुंडे येणार हे माहीत नव्हतं असं आता धस म्हणतायत. मात्र आता हा सर्व प्रकार मुंडे यांना वाचवण्यासाठी सुरू असल्याचा आरोप केला गेलाय. त्यातच धस यांच्यावर आगपाखड होतीये, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांची यावर अजून प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे सुरेश धस यांचं संतोष देशमुख हत्या प्रकरणात भांडाफोड झाल्याची माहिती आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.